केस लांबसडक, सुंदर व अकाली पांढऱ्या झालेल्या केसांपासून सुटका करून देणारा अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आलेले आहे. आज आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे व आपल्याबरोबर आपल्या आरोग्याला देखील याचा फायदा होणार आहे. तर यासाठी दोन बदाम याप्रमाणे भाजून घ्या. याची पावडर तयार करून कांद्याची साल घेऊन ही देखील याप्रमाणे भाजून घ्यायची आहे व याची राख मिक्सरमध्ये तयार करा. दोन्ही पदार्थ एकत्र करून यामध्ये एक चमचा खोबरेल तेल व एक चमचा दही टाकून हे छान मिक्स करा. तयार झालेली पेस्ट केसांना कुठल्याही प्रकारचे कलर नसेल, तेल नसेल, केस स्वच्छ धुतलेले असतील अशा वेळेस केसांना स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत लावून घ्या व अर्ध्या ते एका तासानंतर केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यामुळे केसांच्या सर्व समस्या निघून जातात व केस सुंदर लांबसडक होण्यास नक्कीच मदत होते. धन्यवाद.